बेसन पिठाचा अजिबात वापर न करता खायला एकदम कुरकुरीत खमंग टेस्टी लागणारी कोबीपासून मी आज भजी बनवलेत. तसे तर कोबीपासून भजे बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, पण आजची रेसिपी खरंच जरा हटके आहे. त्यासाठी इथे मी छोट्या आकाराचा एक कोबी घेतला आहे आणि कोबी असा खिसून घेतला आहे पहा. आणि खिसण्या अगोदर कोबी मी स्वच्छ धुवून घेतला होता. भजी एकदम खमंग टेस्टी होण्यासाठी इथे पहा मी एक वाटण बनवलेलं आहे. तर यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घालून हे बारीक करून घेतलं होतं. हे वाटण घातल्यामुळे खूप छान अशी चव येते यामध्ये. त्यानंतर एक प्लेटभर चिरलेला कांदा घालायचा. याची चव जराशी वेगळी लागावी यासाठी इथे एक सिमला मिरची मी बारीक कट करून घातले. तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. त्यानंतर अर्धी वाटी मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा एक वाटीभर मी सॉरी अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा असं दोन्ही मिक्स करून एक वाटीभर यामध्ये घातलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ शेवटी घालण्याचं कारण अगोदर जर घातलं असतं तर कोबीला खूप असं पाणी सुटतं, त्यामुळे मीठ शेवटी घालायचं आणि पाणी न घालता हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर का एखाद्या वेळेला आपण ही भजी बनवताना पीठ जर जास्त झालं तर आवश्यकतेनुसार थोडंफार पाणी तुम्ही इथे वापरू शकता. तर मी आज पाणी न घालता हे व्यवस्थित चांगलं घट्टसर असं मळून घेते. आणि मैत्रिणींनो, एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप कष्टाचं काम असतं, त्यामुळे तुम्हाला छोटीशी विनंती आहे, रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा ठरतो. तर छान असं हे पीठ मी घट्टसर मळून घेतलेलं आहे पहा. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल एकदम चांगलं कडकडीत तापल्यानंतर हे मळलेलं पीठ असे छोटे छोटे आकाराची भजी, नाहीतर तुम्हाला आवडत असतील तर मोठी बनवली तरीही चालेल. आणखीन एक महत्त्वाचं, भजीचं पीठ जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आणि थोड्या वेळ भजी तळून झाल्यानंतर जरासा गॅस कमी करून मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत भजी व्यवस्थित चांगली तळून घ्यायची. भजी बनवण्याच्या बरेचशा वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील आणि मला खात्री आहे माझ्या रेसिपींना तुम्ही भरभरून प्रेम देताच, पण आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला खरंच खूप आवडेल. एकदम मस्त अशी कुरकुरीत गरमागरम तोंडाची डबल चव वाढवणारी भजी आपली तयार झालेली आहेत. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.